श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. सर्व बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामीवर विश्वास ठेवा. आलेले सर्व व्हिडिओ पाहत चला आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय असतं, आपण स्वामींना आर्ततेने जर हाक मारली तर नक्कीच आपली हाक स्वामीपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी चांगले कर्म करायला पाहिजे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र अध्याय 34वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभौम नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. पराशर ऋषींनी भद्रसेन राजाला रुद्राक्षाचे महात्म्य वर्णन करून या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तसेच त्या राजकुमाराचे पूर्वजन्माचे चरित्रसुद्धा सांगितलं आहे. राजा संतुष्ट होऊन ऋषीच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, स्वामी, रुद्राक्ष धारण केल्याने माझ्या मुलाला पुण्य लागेल असे आपण सांगितले. तो आता ज्ञानी असून रुद्राक्ष धारण करतो. आता याच्या भविष्यामध्ये काय घडेल? माझ्या मुलाचे व मंत्री मुलांचे भविष्य सविस्तर सांगावे. ऋषी राजाला म्हणाला, तू पुत्राचे भविष्य विचारतोस, पण तुला ऐकताच खूप दुःख होईल. राजा, तुझ्या मुलाचे आयुष्य 12 वर्ष आहे. ती 12 वर्ष पूर्ण होण्यास आता फक्त 7च दिवस राहिले आहेत. हे ऐकून राजाला खूपच दुःख झाले. शोकाने गहिवरून स्त्रीसह ऋषीच्या राजा आणि राणी ऋषींच्या पाया पडू लागले आणि ऋषीला म्हणाले, स्वामी, आपण सर्वज्ञानी आहात, तरी कृपा करून काही उपाय सुचवा. तेव्हा परमेश्वराने सांगितले, राजा, तू शंकराला शरण जा आणि मनातील सर्व भय सोडून शंकराची आराधना कर. तोच तुझ्या पुत्राचे रक्षण करील. अल्पायुषी माणसाने जर विश्वासाने रुद्राचा जप केला तर पापे जातात व तो दीर्घायुषी होतो. तेव्हा 10 सहस्र रुद्र पठण करून त्याचे शिवाला स्नान घाल. असे केल्यास तुझ्या पुत्राचे 10,000 वर्ष संरक्षण होईल. तू विद्वान अशा 100 विप्रांना, ज्ञानी यज्ञनिष्ठ ब्राह्मणांना बोलव. अशा ब्राह्मणाकरवी शंकरावर तू अभिषेक कर. तुझ्या मुलाचे आयुष्य वाढेल, तात्काळ कल्याण होईल. पराशराने सांगितल्याप्रमाणे राजाने ब्राह्मणाला बोलावून 1 सहस्त्र विद्वान ब्राह्मण बोलावले. 100 कलश करून उसाचा रस घेऊन त्याने विधिपूर्वक शंकरावर अभिषेक केला. जर तुम्ही शंकराची भक्ती करत असाल, शिवपूजन करत असाल तर दर सोमवारी किंवा एकादशीच्या दिवशी कोणत्याही दिवशी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाचा अभिषेक करायचा. म्हणजे उसाचा रस विकत आणायचा आणि त्या उसाच्या रसाने श्री शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा. आपण काय करतो, पंचामृताने करतो. दही, दूध, तूप, मध आणि साखर या 5 वस्तू एकत्र करून ह्याच्याने आपण महादेवाला हे करत असतो, अभिषेक करत असतो. पण या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये पण सांगितलं आहे आणि श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये पण सांगितलं आहे की आपण गाईच्या दुधाने, नुसतं गाईच्या दुधाने आणि उसाच्या रसाने सुद्धा आपण महादेवाला जर अभिषेक केला, रुद्राचे पठण केले तर कितीही असाध्य आजार असतील तर ते आजार दूर होण्यास आपल्याला मदत होत असते. रुद्राध्यायामध्ये खूप मोठी शक्ती आहे. तो रुद्राध्याय तुम्ही करायचाच आहे. गंभीर आजार असतील, काहीही असतील, त्याच्याने ते रुद्राध्यायाच्या केल्यामुळे अभिषेक करायचा महादेवाचा आणि ते तीर्थ आपण आजारी व्यक्तीस, बाधा झालेल्या व्यक्तीला ते तीर्थ पिण्यासाठी द्यायचे, त्याचा खूप खूप फायदा होतो. या गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये सुद्धा तसेच सांगितले आहे. अशा प्रकारे त्यांना 7 दिवस त्या उसाच्या रसाने त्या राजाने काय केलं, अभिषेक केलं. अशा प्रकारे 7 दिवस त्याने ईश्वराची आराधना केली. 7 दिवस झाले आणि अचानक त्या मुलाला मूर्छा आली. त्यावेळी अदृश्य अशी वाणी प्रकट झाली. हातात दंड धारण केलेला असा महापुरुष त्याला दिसला. त्याच्या दाढा मोठ्या होत्या. असे मोठे दूत तेथे आले. सर्व ब्राह्मण रुद्रपाठ म्हणत होते. त्यांनी स्वरयुक्त मंत्र म्हटले आणि मंत्राक्षता त्या मुलावर टाकल्या. मंत्राच्या ज्या अक्षदा असतात त्या मुलावर टाकल्या. ते दूत दूर उभे राहिले आणि पाहू लागले. त्यांच्या हातात मोठे पाश होते. ते कुमारावर दुरूनच पाश टाकण्याचा प्रयत्न करू लागले. तोच त्याच्या हातात दंड घेतलेले शिवदूत त्यांना मारायला लागले. तेव्हा ते यमदूत भिवून पळाले. अशा प्रकारे त्या ब्राह्मण श्रेष्ठांनी त्या राजपुत्राचे रक्षण केले व वेदोक्त मंत्र म्हणून त्या पुत्राला खूप मोठा आशीर्वाद दिला. रुद्राक्षाचा महिमा खूप मोठा आहे. गुरुची, ब्रह्माची पूजा करावी, त्यामुळे यमाचे भयच उरत नाही. म्हणूनच रुद्रावर श्री गुरूंची फार प्रीती आहे. म्हणून तुम्ही गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करायला पाहिजे. रुद्राक्ष धारण केल्याने आपल्या सभोवतालीसुद्धा संरक्षण कवच तयार होत असतं. या अध्यायामध्ये सुद्धा तसंच सांगितलेलं आहे. त्या मुलाचं 7 दिवसाचं त्याचा हे होतं, 7च दिवस तो मुलगा जिवंत राहणार होता. पण रुद्राक्षाची पूजा केल्याने आणि महादेवाची शिवलिंगावर पूजा केल्यामुळं, अभिषेक वगैरे केल्यामुळं काय झालं, त्याचा प्राण राहिला. अशा प्रकारे हा अध्याय श्री गुरुचरित्राचा अध्याय 34वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.